रसिको, आपण जाणार आहोत पुढल्या स्वभाव गटाकडे. तो गट आहे स्थिर स्वभाव राशी. या नावावरून तुमच्या लक्षात येईल की या लोक ही ज्या चार राशी आहेत त्या आहेत वृषभ, सिंह, वृश्चिक आणि कुंभ. या चार राशींना स्थिर स्वभाव राशी म्हणले का यांचा विचार पक्का असतो, निर्धार पक्का असतो. हे गमतीने मी म्हणतो की यांनी एखाद्याला हरामखोर म्हणलं तर आपला शब्द कधीही मागं घेत नाही. म्हणजे म्हणतात ना की माझं बोलणं म्हणजे काळ्या दगडावरची रेघ आहे, लगेच ओळखून जा की हा स्थिर स्वभाव राशीचा मनुष्य दिसतोय. त्याच्यामध्ये चार राशी येतात, वृषभ, त्यानंतर सिंह, वृश्चिक आणि कुंभ. त्यातली सगळ्यात पहिली रास आपण पाहणार आहोत की स्थिर स्वभावामधली पहिली रास, आणि राशीक्रमानुसार दुसरी रास म्हणजे टोरस अर्थात वृषभ रास. ही जी वृषभ रास आहे या वृषभ राशीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे शुक्र या ग्रहाची ही रास आहे. शुक्र हा ग्रह कलावंत आहे आणि रोमॅन्टिक आहे. त्या राशीकडे थोडासा रोमांसचा भाग तुम्हाला थोडासा रुमानी हो जाय नाही, बहुत सा रुमानी हो जाय म्हणजे ही रास आहे वृषभ रास. आणि त्यामुळे गमतीने मी सांगतो की वृषभ राशीचा म्हातारा असेल तर तो कधीही कीर्तन आणि प्रवचनाला जात नाही, तो हिट आणि हॉट पिक्चरला जातो. स्वभाव राशींचे जसा माझा कार्यक्रम आहे ज्याच्या अडीच हजारपेक्षा जास्त कार्यक्रम झाले, तसं हे पुस्तक आहे माझं स्वभाव राशींचे, ज्याचे चौदा आवृत्त्या निघाल्या आहेत. तर त्याच्यामध्ये मी जे लिहिले तेच तुम्हाला मी वेगळ्या प्रकारे वाचून दाखवतोय. तर आपण बघूया पहिल्यांदा यांचे स्ट्रॉंग पॉईंट्स कोणते वृषभ राशीचे. त्यांचा स्ट्रॉंग पॉईंट आहे कष्टाळू वृत्ती. आता ह्याचं लॉजिक काय, तर या वृषभ म्हणजे बैल, मातीतून मोती पिकवणारी आणि मातीतून मोती मिळणारी रास म्हणजे वृषभ रास. आणि त्यामुळे वृषभ राशीकडे कष्टाळू वृत्ती आहे. दुसरा त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे एकाग्रता. एखाद्या गोष्टीमध्ये हे एकदा घुसले की हे त्याच्यामध्ये पूर्ण जातात. म्हणजे कुंभरास आणि याच्यामध्ये हा फरक आहे बरं का. यांच्याकडे एकाग्रता आहे, कुंभ राशीकडे पण एकाग्रता आहे, पण ती वेगळ्या प्रकारची, आपण ती पाहणार आहोत. स्थिर स्वभावामध्येच एकाग्रता आली. अथर्व, अथर्व म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, आपण अथर्व शीर्ष म्हणतो. अथर्व म्हणजे काय, तर जे हलत नाही, जे स्थिर राहतं. अथर्व शीर्ष का म्हणायचं, तर तुमची बुद्धी आणि तुमचे विचार स्थिर राहतात. त्या अथर्वाचा हा अर्थ लक्षात घ्या, देवाचं आहे म्हणून नाही, त्यामुळे तुमच्या त्या हे म्हटल्यामुळं तुम्ही एकाग्र होता. यांचे दोष कोणते आहेत, तर वृषभ राशी थोडीशी चैनी रास आहे आणि दिखाऊपणा या राशीकडे जास्त आहे. मी वाच्याकडून बघा पाहिलं बघा, तूळ राशीमध्ये भपकेबाजपणा आहे की मस्त तसा या, कारण हा शुक्राचा गुण आहे. त्यांचा जो स्वामी आहे शुक्र, त्यांनी हा त्यांना भाग दिलेला आहे की चैनी आणि दिखाऊ वृत्ती, खाओ पिओ ऐश करो जिंदगी के म्हणजे कॅश करो, म्हणजे वृषभ रास. असं थोडक्यात तुम्ही लक्षात ठेवा. आणि आपण आता त्यांनी व्यवसाय कोणते करावे, म्हणजे लाभ, ज्या ज्याचा मुद्दा मी इथे लिहिलं की लाभदायक नोकरी आणि व्यवसाय कोणते आहेत, तर बँकेमध्ये शुक्राचा संबंध अर्थाशी आहे, म्हणजे पैशाशी आहे. अर्थ खातं, सौंदर्य प्रसाधन, परत शुक्र आला.
त्यानंतर ड्रेस डिझायनर हा व्यवसाय, तर फॅशन डिझायनर हा व्यवसाय तितका हल्ली जोरदार चालला आहे. माझ्याकडे अनेकदा विचार आला, मी वृषभ रास जर चांगली असेल तर त्या मुलीला सांगतो की तुम्ही फॅशन डिझाईनकडे जा आणि त्यांना चांगलं यश मिळताना मी पाहिलेलं की या ब्युटी पार्लर काढा, चांगलं त्यांना यश मिळतं. पुढलं म्हणजे गायक कलाकार, कारण का ज्योतिषशास्त्रामध्ये द्वितीय स्थानावरून म्हणजेच वृषभ राशीवरून गळा म्हणजे कंठ पाहिला जातो, स्वर पाहिले जातात, सूर पाहिला जातो आणि त्यामुळे गायक कलाकार अभिनय आहे, वादक आहेत, का कधी जाण असायला लागते संगीताची. गीत आणि संगीतामधला जर असा फरक करायचा झाला तर गीत जाईल मिथुन राशीकडं आणि संगीत जाईल या वृषभ राशीकडं. रत्न व्यापार मगाशी आपण तूळमध्ये तो पाहिलाच आहे. कापड व्यापार, कापडाचे फार चांगले मोठे व्यापारी जे असतात ना ते या वृषभ राशी संबंधित असतात. मद्य म्हणजे दारू, दारूचा व्यवसाय हा शुक्राच्या अंतर्गत येतो, वृषभ राशीच्या अंतर्गत येतो. परत नीट लॉजिक लक्षात घ्या की शुक्र म्हणजे शुक्राचार्य आणि त्याला देवांनी आपला गुरु का मानलं नाही तर तो दारूच्या आहारी गेला होता आणि म्हणून शेवटी तो राक्षसांकडे गेला आणि राक्षसांचा गुरु झाला. का राक्षस मद्यपान करायचे, हाही मद्यपान करायचा. त्याची मुलगी म्हणजे देवयानी, तुम्हाला आठवत असेल, आणि त्या राक्षसांचा जो राजा होता त्याची मुलीचं नाव म्हणजे ते कच आला यांच्याकडे शिकायला आणि कचानी शर्मिष्ठा, त्या त्यांच्या मुलीचं नाव शर्मिष्ठा, राक्षस जो राजा होता त्याची मुलगी शर्मिष्ठा आणि या शुक्राचार्यांची मुलगी देवयानी. आणि देवांकडला एक कच नावाचा एक विद्यार्थी या शुक्राचार्यांकडे आला आणि ते जे नाटक आहे त्या नाटकात त्यांनी सांगितलंय की शुक्राचार्यांना आपली जी विद्या होती ती का घालवायला लागली, तर ते मद्यपानाच्या आहारी गेले आणि त्यातून त्यांचं नुकसान झालं आणि त्यांची विद्या सुद्धा दुसऱ्याच्या हातामध्ये पडली. तर तुमच्या लक्षात असेल की माझ्याकडे सुद्धा काही व्यवसाय विचारायला आले आणि जर चांगले आर्थिकदृष्ट्या चांगले असतील तर त्यांना मी सल्ला देतो तुम्ही बार काढा, बार चांगला चालेल. पुढं तलम वस्त्र, चवदार पदार्थ, चित्रपटा आणि नाटकामध्ये म्हणजे मग अभिनय पाहिलं ह्यात ही माणसं पुढे जातात. रंगांचं ज्ञान या लोकांना खूप चांगलं असतं बरं का, म्हणजे शुक्रामुळेच त्यांच्याकडे ते आलेलं आहे. तुळेमध्ये जसं आहे तसंच वृषभेमध्ये आहे. रंगांचं ज्ञान खूप चांगलं असतं या लोकांना. तलम वस्त्र, चवदार पदार्थ, चित्रपटा आणि नाटकामध्ये म्हणजे मग अभिनय पाहिलं ह्यात ही माणसं पुढे जातात. रंगांचं ज्ञान या लोकांना खूप चांगलं असतं बरं का, म्हणजे शुक्रामुळेच त्यांच्याकडे ते आलेलं आहे. तुळेमध्ये जसं आहे तसंच वृषभेमध्ये आहे. रंगांचं ज्ञान खूप चांगलं असतं या लोकांना आणि म्हणून आपण ते पुढे त्यांचे कपडे कसे असतात त्याबद्दल मी बोलणारच आहे. तर आपण जी स्वभाव वैशिष्ट्ये बघूया, म्हणजे आपण गुण पाहिले, दोष पाहिले, आता व्यवसाय पाहिले, आता आपण त्यांचे स्वभाव वैशिष्ट्ये बघूया. भोगी, जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीचा भोग घेतला पाहिजे, ही गोष्ट उपभोगली पाहिजे, अशा प्रकारची वृत्ती यांच्याकडे असते. म्हणून गमतीने मी सांगतो की वृषभ रास म्हणजे भोगी आहे, तर धनुरास म्हणजे योगी आहे आणि कन्यारास उपयोगी आहे. फरक आहे बरं का त्यांच्या स्वभावानुसार. चैनी आहेत, कलंदर म्हणजे कलाकाराचा स्वभाव आहे की मनात येईल तसं करणारी आहेत, यांच्याकडे शिस्त नाहीये. परिश्रमी आहेत, ढोर मेहनत करणारी मंडळी आहेत. मिरवण्याची आणि पुढे पुढे करण्याची यांना फार हौस आहे. म्हणजे माकड म्हणतं माझीच लाल असा प्रकार कधी कधी या लोकांमध्ये दिसून येतो. किंवा ते गाणे ना, समद्या पोरात मी लई जोरात, म्हणजे ही वृषभ रास. हे रसिक मंडळी आहेत. म्हणजे मी माझ्या पुस्तकात लिहिलंय एका पुस्तकामध्ये यांचं वर्णन करताना सव्वशी राशींचे मध्ये की कशी मंडळी आहेत, तर पहिली टाळी जर कोणता रसिक देत असेल तो वृषभ राशीचा असतो. म्हणजे त्याला एखादी गोष्ट आवडली की टाळी देतो एवढंच नाही, तर समोरचा कलाकार खाली जात असेल तर त्याला धीर देण्यासाठी सुद्धा हा वृषभवाला पहिली टाळी म्हणून मी सांगतो वृषभवाले जास्त, का तो रसिक आहे. पुढे बघूया, स्तुतीप्रिय आहे. बडेजाव मिरवणारे म्हणजे मोठेपणा दाखवणारे आहेत. शेखी मिरवणारे म्हणजे मी कसा ग्रेट आहे सांगणारे आहेत. स्त्रीजीत यांचा उल्लेख केला आहे प्राचीन ग्रंथ स्त्रीजीत, म्हणजे कारण का हे रसिक असल्यामुळे आपोआपच स्त्रिया यांना जिंकतात आणि त्यामुळे स्त्रीचे गुलाम बनतात. सौंदर्यवादी आहेत, अनेक सौंदर्य जे सौंदर्य म्हणतात ते सौंदर्याचे हे भक्त आहेत. सर्जनशील आहेत, स्थिर स्वभाव असल्यामुळं ही मंडळी सर्जनशील आहेत आणि गीत संगीताची यांना आवड असते. तर अशा प्रकारची वृषभ रास आहे. वृषभ राशी जी रास आहे या राशी या लोकांचे कपडे बघत राहायचे वाटतात. जसं मी माझ्या कार्यक्रमात सांगतो की हा फार महत्वाचा भाग आहे की त्यांचे कपडे पाहत राहायचे वाटतात आणि वेल ड्रेस्ड माणसं असतात ती. म्हणजे ही कधी ढगाळ लेंगा किंवा जुने कपडे कधी घालत नाहीत, अगदी कार्यक्रमाला अनुसरून असे कपडे घालतात. आणि त्यांचे ते कपडे बघून आणि त्यांचा तो सेन्स ज्याला म्हणतात, म्हणजे तो तुम्हाला साधना नावाची जी हिरोईन होती तिच्यामध्ये तुम्हाला दिसेल. या वृषभ राशीचा रंग आहे गुलाबी आणि त्या तिचे गुलाबी रंगाचे ड्रेस तुम्हाला खूप दिसतील. किंवा तिचे वृषभ राशीवरून केस बघतात शुक्र ग्रहावरून, आणि त्यामुळे तिची जी स्टाईल होती साधना स्टाईल ती त्या ह्या वृषभ राशीमुळेच आली बरं का. तर कपडे ह्या लोकांचे अतिशय चांगले असतात. आणि त्यामुळे मला एक कविता आठवते, कोणाची कविता मला लक्षात नाही, पण त्यातल्या दोन ओळी मला आठवतात की आम्ही चिंध्या पांघरून सोनं विकत होतो, आम्ही चिंध्या पांघरून सोनं विकत होतो तर गिराईक आम्हाला भेटेना, आम्ही चिंध्या पांघरून सोनं विकत होतो तर गिराईक आम्हाला भेटेना, मग मग आम्ही सोनं पांघरून चिंध्या विकू लागलो तर दुकानातली गर्दी हटेना, दुकानातली गर्दी हटेना.